नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवनसत्वे. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आता पाहूयात जीवनसत्वे. सुरुवातीस आपण कॅसिमीर फुंक यांच्याविषयी माहिती पाहूयात. कॅसिमीर फुंक हे पोलंडमधील वैज्ञानिक होते. त्यांनी जीवनसत्व हे नाव दिले. स्कर्वी, पेलाग्रा, मुडदूस हे विकार जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात याची त्यांनी मांडणी केली. आता पाहूयात जीवनसत्वांचे वर्गीकरण. मुख्यतः जीवनसत्वाचे वर्गीकरण हे दोन प्रकारे केले जातं. एक म्हणजे पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे आणि दुसरे म्हणजे मेदात विरघळणारी जीवनसत्वे. त्यापैकी पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे पाहूयात. यामध्ये जीवनसत्व बी व सी ही पाण्यात विरघळतात. यांच्या अतिसेवनाने शरीराला कुठल्याही प्रकारची हानी होत नाही. शरीरात साठवली जात नाहीत. शरीरातील पाण्याबरोबर ती बाहेर टाकली जातात. त्यामुळे त्यांचा सतत पुरवठा होणे हे गरजेचे असते. आता पाहूयात मेदात विरघळणारी जीवनसत्वे. यामध्ये जीवनसत्व ए, डी, ई व के हे मेदात विरघळणारी जीवनसत्वे आहेत. शरीरामध्ये ती मेदामध्ये साठवली जातात. यांचे अतिसेवन शरीरास हानिकारक ठरू शकते. आता पाहूयात जीवनसत्वे. पहिलं जीवनसत्व आहे ए. याचं शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल. ह्याचं कार्य पाहूयात. डोळ्यातील दंडपेशीतील रोडॉप्सिन रंगद्रव्याची निर्मिती करणे, डोळ्याचे रक्षण करणे, त्याचबरोबर त्वचा, दात, हाडे हे निरोगी राखणे हे ए जीवनसत्वाचं काम आहे. आता पाहूयात ए जीवनसत्वाची स्रोत. तर पुढे पहा, गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद पिवळी फळे आणि भाज्या इत्यादीमधून ए जीवनसत्व मिळते. आता पाहूयात ए जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणते विकार उद्भवतात. पुढे पहा, रातांधळेपणा. रातांधळेपणा म्हणजे कमी उजेडात न पाहू शकणे. झिरोडर्मा म्हणजे त्वचा कोरडी पडणे. झिरोपॅथाल्मिया म्हणजे डोळे कोरडे पडणे. बायटॉट स्पॉट म्हणजे पारपटलावर त्रिकोणी बिंदू येणे. आता पुढे पहा, व्हिटॅमिन B1. Vitamin B1चे शास्त्रीय नाव आहे थायमिन. आता याचे कार्य पहा, चेतातंतूचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणे.
आता पाहूयात व्हिटॅमिन B1चे स्रोत पुढीलप्रमाणे: दूध, मासे, मांस, तृणधान्य, कवच फळे व डाळी यामधून व्हिटॅमिन B1 हे मिळते. आता पाहूयात जीवनसत्व B1च्या अभावामुळे कोणते विकार उद्भवतात. बेरीबेरी हा चेतातंतूचा आजार आहे. त्याचबरोबर स्नायूचा अशक्तपणा, अकार्यक्षमता, त्याचबरोबर हृदय मोठे होणे असे विकार उद्भवतात. आता पाहूयात जीवनसत्व B2. जीवनसत्व B2चे शास्त्रीय नाव रायबोफ्लेविन हे आहे. आता पहा जीवनसत्व B2चे कार्य. शरीराची वाढ होणे, डोळ्याचा सशक्तपणा यासाठी जीवनसत्व B2 हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता पाहूयात जीवनसत्व B2चे स्रोत. ते पुढीलप्रमाणे आहेत. मांस, दूध, हिरव्या भाज्या, सोयाबीन इत्यादींपासून जीवनसत्व B2 हे मिळते. आता पुढे पहा जीवनसत्व B2च्या अभावामुळे कोणकोणते विकार उद्भवतात. ते पुढीलप्रमाणे आहेत. जिभेवर चट्टे पडणे, डोळे लाल होणे, बुबुळ अपारदर्शक होणे इत्यादी विकार जीवनसत्व B2च्या अभावामुळे उद्भवतात. आता पहा जीवनसत्व B3. जीवनसत्व B3चे शास्त्रीय नाव नियासिन हे आहे. आता पुढे पहा जीवनसत्व B3चे कार्य. चयापचय क्रिया सुधारणे, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित करणे यासाठी जीवनसत्व B3 हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता पाहूयात जीवनसत्व B3चे महत्त्वाचे स्रोत. ते पुढीलप्रमाणे आहेत. मांस, पोल्ट्री, साल्मन आणि ट्युनासारखे मासे, धान्य, मसूर, बिया, शेंगदाणे, बटाटे यामधून जीवनसत्व B3 हे मोठ्या प्रमाणात मिळते. आता पाहूयात जीवनसत्व B3च्या अभावामुळे उद्भवणारे विकार पुढीलप्रमाणे आहेत. पेलाग्रा. पेलाग्रा म्हणजे काय, तर त्वचेची आग होणे. 3D म्हणजे डर्मॅटायटिस, डायरिया, डेमेन्शिया हे. आता पाहूयात जीवनसत्व B5. जीवनसत्व B5चे शास्त्रीय नाव पॅन्टोथेनिक असे आहे. आता जीवनसत्व B5चे कार्य पहा. चयापचय क्रिया सुधारणे, विकारांचे कार्य नियंत्रित करणे यासाठी जीवनसत्व B5 हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता पहा जीवनसत्व B5चे स्रोत पुढीलप्रमाणे. मांस, दूध, अंडी यामधून मुबलक प्रमाणात जीवनसत्व B5 हे मिळते.
आता पाहूयात जीवनसत्व B5च्या अभावामुळे उद्भवणारे विकार. बर्निंग फीट सिंड्रोम, ॲक्रोमोट्रेप्सिया हे विकार जीवनसत्व B5च्या अभावामुळे उद्भवतात.
आता पुढे पहा जीवनसत्व B6. जीवनसत्व B6चे शास्त्रीय नाव पॅराडॉक्सिन हे आहे. आता जीवनसत्व B6चे कार्य पहा. रक्त तयार होण्यास मदत करणे, अमायनो आम्ल चयापचयास मदत करणे. आता पुढे पहा जीवनसत्व B6. जीवनसत्व B6चे स्रोत पुढीलप्रमाणे: यकृत, मांस, धान्य इत्यादीपासून जीवनसत्व B6 हे मुबलक प्रमाणात मिळते. जीवनसत्व B6च्या अभावामुळे त्वचारोग हा उद्भवतो. आता पुढे पहा जीवनसत्व B7. जीवनसत्व B7चे शास्त्रीय नाव बायोटिन हे आहे. आता पुढे पहा जीवनसत्व B7चे कार्य. याचे मुख्य कार्य म्हणजे चयापचय क्रिया सुधारणे, केस व त्वचेचे रक्षण करणे हे आहे. आता पुढे पहा B7चे स्रोत. मांस, यकृत, दूध, फळे यामधून बी जीवनसत्व हे मुबलक प्रमाणात मिळते.
आता पाहूयात जीवनसत्व B7च्या अभावामुळे होणारे विकार. त्यामध्ये आहे रक्तता, यालाच पांडुरोग तसेच ॲनिमियासुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर केस गळणे, अर्धांगवायू हे जीवनसत्व B7च्या अभावामुळे होणारे विकार आहेत. आता पुढे पाहू जीवनसत्व B9, यालाच फॉलिक ॲसिड असे सुद्धा म्हटले जातं. आता ह्याचं कार्य काय आहे तर शरीराची वाढ होण्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे. याचे स्रोत पाहायचे झाले तर गडद हिरव्या भाज्या, पपई, किवी यामधून जीवनसत्व B9 हे मुबलक प्रमाणात मिळते. आता पाहूयात जीवनसत्व B9च्या अभावामुळे होणारे विकार. यामध्ये आहे वाढ नीट न होणे, मायक्रोसायटिस ॲनिमिया, विसर पडणे, हालचाली मंदावणे हे सर्व विकार जीवनसत्व B9च्या अभावामुळे होतात. आता पुढे पहा जीवनसत्व B12. याचे शास्त्रीय नाव कोबालामिन हे आहे. आता याचे कार्य पाहायचे झालं तर लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी जीवनसत्व B12 हे अतिशय आवश्यक आहे. आता याचे स्रोत पाहायचे झालं तर दुग्धजन्य पदार्थ, मांस इत्यादीमध्ये मुबलक प्रमाणात जीवनसत्व B12 हे मिळते. आता पुढे पहा जीवनसत्व B12च्या अभावामुळे होणारे विकार. यामध्ये आहे मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. आता पुढे पहा जीवनसत्व C. याचे शास्त्रीय नाव ऑस्कॉर्बिक आम्ल हे आहे. आता ह्याचे कार्य पहा, शरीराच्या ऊतीचे रक्षण करणे, हिरड्या, दात, त्वचा, हाडे यासाठी आवश्यक असे कोलॅजन प्रथिन तयार करणे हे जीवनसत्व सीचे प्रमुख कार्य आहे.
आता पुढे पहा जीवनसत्व सीचे प्रमुख स्रोत. यामध्ये आहेत आवळा, किवी, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळे, तसेच टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या यापासून मुबलक प्रमाणात जीवनसत्व सी हे मिळते. आता पुढे पहा जीवनसत्व सीच्या अभावामुळे होणारे विकार. यामध्ये प्रामुख्याने स्कर्वी म्हणजे हिरड्यातून रक्तस्राव होणे, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे हे सर्व विकार जीवनसत्व सीच्या अभावामुळे उद्भवतात. आता पुढे पहा जीवनसत्व डी. जीवनसत्व डीचे शास्त्रीय नाव कॅल्सिफेरॉल हे आहे. आता जीवनसत्व डीची कार्य पहा. दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम त्याचबरोबर फॉस्फरस अन्नातून शोषून घेणे हे जीवनसत्व डीचे प्रमुख कार्य आहे. आता पुढे पहा जीवनसत्व डीचे प्रमुख स्रोत. यामध्ये सूर्यप्रकाश, दूध, मासे, अंडी, लोणी यातील काही पदार्थापासून शरीरात हे जीवनसत्व तयार होते. आता पुढे पहा जीवनसत्व डीच्या अभावामुळे होणारे विकार. यामध्ये प्रामुख्याने मुडदूस, हाडे मऊ होणे, त्यामुळे वेदना होणे, हाड मोडणे इत्यादी विकार उद्भवतात. आता पुढे पहा जीवनसत्व ई. जीवनसत्व ईचे शास्त्रीय नाव टोकोफेरॉल हे आहे. आता जीवनसत्व ईची कार्य पहा. पेशीमध्ये चयापचय क्रिया सुरळीत होणे, पुनरुत्पादन आणि स्नायूपेशींना कार्यक्षम राखण्यासाठी जीवनसत्व ई हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता पुढे पहा जीवनसत्व ईची प्रमुख स्रोत. त्यामध्ये तृणांकुर, हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल यापासून मुबलक प्रमाणात जीवनसत्व ई हे मिळते. आता पुढे पहा जीवनसत्व ईच्या अभावामुळे होणारे विकार. यामध्ये स्नायूमध्ये कमकुवतपणा येणे, प्रजोत्पादनामध्ये अडथळा निर्माण होणे, त्वचा विकार इत्यादी विकार हे जीवनसत्व ईच्या अभावामुळे होतात.
आता पाहूयात जीवनसत्व के. जीवनसत्व केचे शास्त्रीय नाव फायलोक्विनोन हे आहे. आता पहा जीवनसत्वाचे कार्य. रक्त साकळण्यास मदत करण्यासाठी जीवनसत्व के हे अतिशय आवश्यक आहे. आता पहा जीवनसत्व केचे स्रोत. हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, हिरवी कोबी, मोड आलेली कडधान्य, अंड्याचा पिवळा भाग यामधून मुबलक प्रमाणात जीवनसत्व के हे मिळते. आता पाहूयात जीवनसत्व केच्या अभावामुळे उद्भवणारे विकार. जीवनसत्व केच्या अभावामुळे इजा झाल्यास रक्ताची गुठळी न झाल्यामुळे फार रक्तस्राव होतो.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.